नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे एम डी ड्रग्जची खरेदी विक्री करणाऱ्या तीन आरोपींना मानकापूर पोलिसांनी अटक केली असून वीस ग्रॅम एम डी ड्रग्जसह रोख रक्कम आणि दुचाकी वाहन असा एकूण चार लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला वसीम अहमद खान कार्तिक बिबवाड आणि आयुष मेश्राम असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत मानकापूर परिसरात विहाराजवळ एम डी ड्रग्ज खरेदी विक्री होणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली पोलिसांनी तिथे धाड टाकली असता एम डी पावडरची विक्री करणारा आयुष मेश्राम याला ताब्यात घेतले त्याची अंगजडती घेतली असता त्याच्याजवळ वीस ग्रॅम एम डी ड्रग्ज मिळाले तर खरेदी करणारे वर्धा येथून आलेले दोन जण यांच्याजवळ रोख रक्कम मिळून आली त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले त्यांच्याकडून वीस ग्रॅम एम डी ड्रग्ससह दोन दुचाकी रोख रक्कम असा जवळपास चार लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला या आरोपीने एम डी ड्रग्स कुठून आणले याचा पोलीस आता तपास करत आहेत काल रोजी आमचं डी वी पत्रक रात्रीच्या वेळी गस्त करत होतं यामध्ये माननीय पोलीस आयुक्त नागपूर शहर आणि इतर सर्व वरिष्ठ अधिकारी यांनी अवैध धंदे अंमली पदार्थ आणि इतर जे काही अवैध कृत्य आहे त्यांच्यावर कडक कारवाईचे निर्देश दिलेले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार कालची पेट्रोलिंग सुरू होती पेट्रोलिंगच्या दरम्यान दोन इसम हे लुंबिनी बौद्धविहार मानकापूर या ठिकाणी संशयास्पद स्थितीत मिळून आले आणि ते कुठल्या तरी चुकीच्या कामासाठी या ठिकाणी आलेले आहेत असा संशय आमच्या डी बी पथकाच्या अंमलदारांना आला त्यांना विचारपूस केली असता सखोल विचारपूस केल्यानंतर असं लक्षात आलं की एका व्यक्तीकडून ते एम डी म्हणजे मॅफेड्रॉन हा जो अंमली पदार्थ आहे तो खरेदी करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्याकडे काही रोख रक्कम देखील असल्याचं त्या आरोपींनी त्या संशयितांनी सांगितलं सदरची घटना ही डी बी पथकानं डी बी पथकाचे पी एस आय देशमुख यांनी आम्हाला कळवली आम्ही निवासस्थानी होतो रात्री घटनेची माहिती मिळाल्यानंतर तत्काळ आम्ही पोलीस स्टेशनला आलो आणि त्या घटनेची माहिती वरिष्ठांना देखील कळवली वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यामध्ये कारवाई सुरू करण्यात आली यामध्ये एन डी बी एस कायद्याच्या आणि नवीन बी एन एस बी एन एस एस कायद्याच्या ज्या काही प्रक्रिया आहे त्या सगळ्या प्रक्रिया करून त्या ठिकाणी त्या दोन इस्मांच्या मदतीनं जो आरोपी पदार्थ विक्रीसाठी येणार होता त्याला पकडण्यासाठी सापळा लावण्यात आला त्या दोन इस्मांकडे इस्मानी त्या समोरच्या आरोपीला फोन करून बोलावून घेतल्यानंतर त्याला त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं पंचांच्या समक्ष त्याची अंगझडती घेतली अंगझडतीमध्ये वीस ग्रॅम मॅपेडोरॉन हा जो अंमली पदार्थ आहे ज्याला डी म्हटलं जातं हा मिळून आला तसेच त्याच्यातले जे आलेले ग्राहक होते त्यांच्याकडे देखील एकाकडे पन्नास हजार रुपये आणि एकाकडे तेवीस हजार रुपये अशी रोख रक्कम मिळून आली आणि ते, ते अंमली पदार्थ खरेदी करण्यासाठीच त्यांनी ती रोख रक्कम आणल्या आणल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झालं यामध्ये जे तीनही आरोपी आहेत त्यांना अरेस्ट करण्या करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये पहिला जो आरोपी आहे वसीम अहमद खान हा बत्तीस वर्षाचा आहे आणि वर्ध्याचा आहे त्याच्यासोबत आलेला कार्तिक राजूसिंग बिलवाल हा चोवीस वर्षाचा आहे आणि तो देखील वर्ध्याचा आहे हे नफेड्रॉन अंमली पदार्थ खरेदी करण्यासाठी आलेले होते नफेड्रॉन किंवा एम डी किंवा कुठलाही अंमली पदार्थ खरेदी करणं विक्री करणं किंवा ते स्वीकारणं हा देखील गुन्हाच आहे त्याच्यानंतर जो विक्रीसाठी आलेला होता त्याचं नाव आहे आ आयुष अमृत वय हो वीस वर्ष हा नागपूरमधला मानकापूर येथील राहणारा आहे या तिघांनाही ताब्यात घेण्यात आलेला आहे यांच्याकडून वीस ग्रॅम अंमली पदार्थ त्याचप्रमाणे त्र्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम दोन दुचाकी गाड्या आणि तीन मोबाईल असा एकूण सुमारे चार लाख चोवीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल हा आम्ही रात्री जप्त केलेला आहे याबाबत डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे आरोपींना अटक झालेली आहे आणि पुढील तपास जो चालू आहे आज रोजी कोर्टात आरोपींना हजर करण्यात येणार आहे यामध्ये त्याने अंमली पदार्थ कुठून आणले याची लिंक आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामध्ये यशस्वी होऊ असं आम्हाला वाटत आहे आणि ते शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे ही संपूर्ण कारवाई मान्य पोलीस आयुक्त श्री सिंगल सर मान्य सह पोलीस आयुक्त तांबोळी सर मान्य अप्पर पोलीस आयुक्त शेवाळे साहेब मान्य पोलिस उपायुक्त परिमंडळ दोन श्री मदनेसर आणि सध्या अतिरिक्त कार्यभार असलेले पोलीस उपायुक्त मान्य सातव सर त्याचप्रमाणे ए सी पी सुनीता मेसराम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः आणि आमच्या डी बी पथकाचे पी एस आय देशमुख डब्ल्यू पी एस आय महिला पी एस आय राणे आणि सर्व टीमने ही कारवाई केलेली आहे